मी डंके की चोट पे महाराष्ट्राच्या वतीनं सुरेश धस या जेमतेम लोकांना माहीत असलेला, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये इतर मतदारसंघात माहीत असलेली व्यक्ती असलेले यांचा मी निषेध करतो, त्यांच्या वक्तव्याचा धिक्कार करतो. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे, या महाराष्ट्राला सांस्कृतिक धरोहर आहे. मग सन्माननीय रश्मिका मंदाना असतील, सन्माननीय माळी आपल्या प्राजक्ता माळीजी असतील किंवा सन्माननीय अभिनेत्री सपना चौधरी असतील, यांच्या बाबतीत त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे हे कला जगताला अपमानित करणार आहे. त्यामुळं महिला आयोगाकडे तर तक्रार व्हायलाच हवी, परंतु त्यासोबतच माझं असं स्पष्ट मत आहे की माननीय सभापती महोदयांनी अशा प्रकारचं संविधान विरोधी आणि जी संविधानाची शपथ आमदार होताना घेतलं जात आहे की एखाद्या महिलेला महिलेच्या बाबतीत वक्तव्य करताना आपल्या टोळक्यातले पाच लोक सोबत ठेवायचे, त्या महिलांचं नाव उच्चारायचं आणि त्या टोळके हसा टाळक्या टोळक्यांनी त्या दातं दाखवायचे, हिजडायचं, हसायचं, हे जे प्रकार जे धस यांनी केलेला आहे हा निंदनीय आहे. आणि धस यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर <coughs> नुकताच एक व्हिडिओ पाहायला मिळतो की आमची पारधी आई, आमचे पारधी बाबा कशा प्रकारे आपल्या शेताचं रक्षण करतायत आणि कशा प्रकारे पाया पडण्यापर्यंत वेळ आणली जाते. तर धस इतरांना शिकवण्यापेक्षा आपल्याकडं सुद्धा ती बाराखडी शिकून घ्यावी, सामाजिक न्याय घरातून सुरू करावा, असं देखील मी डंके की चोट पे बजावत आहे.
तर दुसरीकडे सरपंच देशमुख प्रकरणात तीन आरोपी फरार होते, त्यांची हत्या झाली आहे. त्याबाबतची माहिती अंजली दमानिया यांना एका अज्ञात व्यक्तीने दिली आणि त्याबाबतचा ऑडिओ आहे तो त्यांनी ऐकवला.
पोलिसांनी त्या गोष्टीला दुजोरा दिल्याचं, तपास यंत्रणेने त्या गोष्टीला दुजोरा दुजोरा दिल्याचं मला ऐकण्या ऐकवण्यात नाही. आता या अंजली दमानिया आणि तपास ह्याचा कसा सांगड आहे, कसा संबंध आहे, मला कायद्याच्या कोणत्याही पुस्तकात, क्रिमिनलच्या क्रिमिनल तपासाच्या संदर्भातल्या कोणत्याही पुस्तकात मला आढळत नाही. आता हे कोण सांगायला सांगतंय, त्या का बोलतात, हे खरोखर म्हणजे आश्चर्यजनक आहे. एखाद्या तपासाला धस असो, दमानिया असो, कुणी असो, त्यांनी अशा प्रकारे तपासाला व्यत्यय होईल, तपास इन्फ्लुअन्स होईल असं वर्तन करायला नको. त्याचा त्याचा अर्थ तपासात अडथळा निर्माण करणं आहे. आणि म्हणून मला तपास यंत्रणेवर इन्फ्लुअन्स करणारा जो आज मोर्चा होता त्या मोर्चाला सुद्धा मला हेच म्हणायचं आहे की तपासामध्ये अडथळा निर्माण करणारं कार्य करणं हे चुकीचं आहे. आजच्या मोर्चाच्या जे धोरण आहे ते विक्टिमाइज करणं आहे. माननीय मंत्री जे धनंजय मुंडे साहेब आहेत त्यांना, अहो जस्ट because कुणीतरी वंजारी समाजातून येत आहे, कुणीतरी लक्षात घ्या कुणाच्या तरी कार्यकर्त्याला कुणी भेटतंय ह्या अर्थानं जर तुम्ही ते एखादी शृंखला तयार करत असाल ते अत्यंत म्हणजे वेदनादायी आहे. आणि त्याही पुढं जाऊन श्री कराड साहेबांच्या बाबतीत जे बोललं चाललंय ते तीनशे दोनमध्ये कुठेही आरोपी नाही आहेत आजपर्यंत जी माहिती मला मिळते. काय ते आपले बा बाळा कराड कराड साहेब हे कुठेही आरोपी नाही आहेत. हां, वाल्मिक कराड साहेब हे कुठेही आरोपी नाही आहेत एफ आय आरमध्ये तीनशे दोनच्या बाबतीतल्या. असं असताना अटक करा. धस मला सांगा, एफ आय आरमध्येच तरतूद आहे का की अटक कुणी अटकेची मागणी करावी? एफ आय आरची तरतूद ही गुन्हा नोंदवण्याची आहे आणि अटकेची तरतूद ही पोलिसांचं प्रोव्होगेटिव्ह आहे. प्रोव्होगेटिव्ह कसं काय हातात घेऊ शकता? आणि सीताराम सिद्धलिंगप्पा म्हात्रे या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे राजकीय स्वरूपाच्या गोष्टी, मग ती केस खुनाचीच होती, खुनाच्याच आरोपाची होती. अशा प्रकारचे राजकीय आरोप करून कुणाला तरी वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं आहे. मला जे आहे आमचे याचे कल्याण कल्याण ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे पुढारी आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांना मला सांगायचं आहे की आपण जर बीडला गेलेले असाल तर आमच्या भगवान बाबाचं सुद्धा दर्शन घेऊन या, चांगल्या डोक्यात प्रकाश पडेल. कारण भगवान बाबाचं दर्शन घेणं आवश्यक आहे. कारण भगवान बाबांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शाळे स्कूल की तरफ चलो, स्कूल की तरफ दौडो, पढोगे तो बढोगे, हे सांगलेले भगवान बाबाच आहेत. भगवान बाबांनी काय सहन केलं याचा सुद्धा अभ्यास मला वाटतंय की कधी ना कधी काय जितेंद्र आव्हाड आमचे मित्र त्यांनी सुद्धा केला पाहिजे.